दोन हजार नऊ साली शिर्डी लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आला. या मतदारसंघात अडीच ते तीन लाख बौद्ध समाजाची मतं असून गेली तीन पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारी देताना जाणीवपूर्वक बौद्ध समाजावर अन्याय होत असल्याने श्रीरामपूर येथे बौद्ध, ख्रिश्चन, मराठा, मुस्लिम, मातंग, आदिवासी अल्पसंख्याक आणि ओबीसी समाजाच्या वतीने सामाजिक ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाविकास आघाडी असो किंवा महायुतीतील घटक पक्षांनी बौद्ध समाजाला उमेदवारी द्यावी अशी मागणी करण्यात आली. जर पुन्हा बौद्ध समाजावर उमेदवारी देताना अन्याय झाल्यास सर्व समाजाला सोबत घेऊन वेगळी भूमिका घ्यावी लागणार असल्याचा इशारा उपस्थितांनी दिलाय. श्रीरामपूरमधील सामाजिक ऐक्य परिषदेस काँग्रेसकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या उत्कर्षा रुपवते देखील उपस्थित होत्या. यावेळी त्यांनी ज्या बाबासाहेबांच्या नावाशिवाय कोणतंही भाषण पूर्ण होऊ शकत नाही, मग बाबासाहेबांच्याच समाजाला डावलण्याची का गरज पडते असा सवाल करत अजून अन्याय झाला नाही, पण अन्याय झाला तर पुढे काय करायचं हे ठरवू असा सूचक इशारा देखील दिलाय.
अ, आताच्या परिस्थितीमध्ये आजही मुंबईमध्ये बैठका सुरू आहेत आणि महाविकास आघाडीचं जे जागा वाटप आहे ते आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. तर अ, मला असं वाटतं की ही जागा जशी आम्ही आधीपासून भूमिका मांडतो की काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. काँग- आजही ह्या मतदारसंघामध्ये आज आपण श्रीरामपूरमध्ये तिकडचे एम एल ए आमचे काँग्रेस अ, आमदार आहेत, तर जे काही तुल्यबळ अ, संख्या आहे त्याच्यानुसार काँग्रेसला हा मतदारसंघ सुटावा अशी आमची अपेक्षा आहे. त्या व्यतिरिक्त आणखीन काही होत असेल तर अ, आज जो एक मेळावा इथे होत आहे, सामाजिक ऐक्य परिषद जी घेतली त्याच्यामध्ये प्रामुख्याने ही मागणी की महाविकास आघाडी असो, अ, महायुती असो, यांनी हा विचार करावा की जो मतदारसंघ ज्या अ, समाजाच्या मतांमुळे खरं तर अ, आरक्षित झाला त्या बौद्ध समाजाला कुठेतरी न्याय देण्याची भूमिका सगळ्याच पक्षांनी घेतली पाहिजे असं माझं मत. अपक्ष हा विषय इथे सोपा नाही, पण राजकीय पक्षांनी योग्य न्याय देत बौद्ध समाजाच्या उमेदवारांना न्याय द्यावा. आज इथे जे अ, विचारपीठावर जे कुठल्या समाजाचे प्रतिनिधी होते त्याच्यामध्ये बौद्ध समाजाचे होते, मुस्लिम समाजाचे होते, मागासवर्गीय इतर अ, जातींचे होते, मराठा समाजाचे होते, आदिवासी समाजाचे बांधव होते, या सगळ्यांचं म्हणणं तेच आहे की त्या समाजावरती अन्याय झालाय म्हणून तुम्ही ती उमेदवारी द्यायला पाहिजे. तर आपण मला वाटतं प्रत्येकाने आपल्या पक्षामध्ये बोलण्याची गरज आहे आणि त्या राजकीय नेतृत्वाने पण ते समजून घ्यायची गरज आहे की जर यावेळेस हे डावलले गेले तर पुढे रिॲक्शन काय होईल. शेवटी विधानसभा मतदारसंघ सगळ्यांचेच आहेत, त्यांना तिथेही बौद्ध उमेद अ, म-, समाज मोठ्या मोठ्या संख्येने आहेत, लोकसभेमध्ये आहेत, इतर सगळ्या अ, राज्यामध्ये आहेत. त्यामुळे तो विचार मला वाटतं डोळसपणे सगळ्या म्हटलं की अपक्ष उमेदवारी हा इतका सोपा विषय नाही, त्यामुळे आपण थोडी वाट बघूया कुठला पक्ष काय भूमिका घेतो हे आता आपल्याला पुढच्या चोवीस तासातच कळेल. एकदा त्या भूमिका क्लिअर झाल्या की समाज म्हणून आम्ही एकमेकांशी बोलू आणि काहीतरी भूमिका पुढे घेऊ.
याविषयी एस न्यूज मराठी वाहिनीच्या बातम्यांकरता प्रतिनिधी प्रदीप पाटील, श्रीरामपूर, अहमदनगर.